आपल्या घरात मुलीच आहेत, मुलगा नाही. मात्र शेजारी राहणाऱ्या लहान जावयाला मुलगा आहे. या कारणामुळे कायम टोचून बोलले जात असल्याच्या रागातून 5 वर्षाच्या सख्ख पुतण्याचा खून करून घराजवळील पाण्याच्या ड्रममध्ये मृतदेह लपवून ठेवणाऱ्या या नराधम महिलेला कोणताही पुरावा नसताना तपास कौशल्य वापरून हडपसर पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार हडपसर येथील काळेपडळ ससाने नगर परिसरातून काल सकाळी माऊली विनोद खांडेकर हा 5 वर्षाचा मुलगा बेपत्ता झाला. कुटुंबियांनी व नातेवाईकांनी बराच वेळ शोध घेतला, मात्र तो मिळून न आल्याने हडपसर पोलीस ठाण्यात मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पोलीस तपासात मुलाचा व त्याच्या सख्ख्या काकूनेच गळा आवळून खून करून काही काळ घरातील खाटेखाली मृतदेह लपवून ठेवला. नंतर घरातील मंडळी व पोलीस मुलाच्या शोधात घराबाहेर पडल्यानंतर घरामागील बाजूस असणाऱ्या पाण्याच्या ड्रममध्ये टाकला. माणुसकी व नातेसंबंध याला काळीमा फासणारी तसेच मुलगा व मुलगी यांच्यामध्ये भेद करून पाहणारी तसेच कोणताही पुरावा मागे न ठेवता थंड डोक्याने निर्घृण खून करून पुन्हा पुतण्या हरवल्याच्या दुःखात खोटे अश्रू गाळणाऱ्या नराधम महिलेला पोलिसांनी 24 तासात अटक केली. हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू पवार, निरीक्षक अंजुम बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी हेमंत पाटील व संदीप देशमाने यांनी या तपासकामी काम पाहिले.